मित्रांनो, मी आता एक व्हिडिओ अपलोड करत आहे हर्षवर्धन निकोसे यांच्या, ज्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की जे धम्म केंद्र आणि वाचनालय जे आमच्या गावात बांधत आहे, काही हुशार मंडळी होती, ते म्हणत होते की हे का जे काम आहे हे आमच्या काँग्रेसच्याच काळात झालं बा. तर त्यांच्यासाठी हा पुरावा की जे काम झालं आहे हे महायुती सरकारच्याच काळात झालं आहे. देवेंद्र फडणवीस तेव्हा अ, मुख्यमंत्री होते, त्यांच्याच काळात झालं आहे. आणि काही आमच्या गावाचे हुशार मंडळी आहेत ते नाही बा, ते आपल्या शब्दावर होते. तर आता पुरावा घेऊन आलो आहे आम्ही, म्हणजे हर्षवर्धन निकोसे साहेब त्या ठिकाणी पुरावा दाखवत आहे. काल जे हे भाषण आहे, मी आता माझं पण एक वैयक्तिक मत टाकत आहे आणि त्यांचं पण. तर तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, जे वार्ड नंबर तीनचे काही हुशार मंडळी असेल ते म्हणत होते की हे आम्ही केलं बा, आमच्या काळात झालं बा, पण त्यांच्यासाठी हा पुरावा म्हणून हा व्हिडिओ मी टाकून राहिलो. पाहून घ्या वाटल्यास व्हिडिओ तुम्ही.
तुमच्या गावामध्ये जागा नाही, ती जागेची व्यवस्था करा. त्या लोकांनी एक लाख रुपयाची वर्गणी गोळा केली आणि बुद्धविहारासाठी जागा खरेदी केली. लहानसं गाव आहे, समाजाची संख्या कमी आहे, गरीब लोक आहेत. आणि जेव्हा तिथलं भूमिपूजन झालं, या तालुक्यात कुठल्याही ठिकाणी इतकं चांगलं भूमिपूजन झालं नाही. पण करंबाडमध्ये पाचशे पेक्षा जास्त संख्या आपल्या गावामध्ये आहे. आमदार साहेबांनी दोन दोनदा यादी बघितली, बोलले की मला करंबाडला मोठं विहार करायचं आहे. तीस लाख रुपये दिले, कोणी जागा देऊ शकलं नाही, कोणी जागा मागू शकलं नाही. शेवटी आम्हाला ज्या ठिकाणी ती नाल्याची जागा आहे त्या ठिकाणी नाईलाजाने त्या ठिकाणी ह्या विहाराचं काम सुरू करावं लागलं. विहाराचं काम सुरू झालं. काही हुशार मंडळी बोलले की जेव्हा काँग्रेसची सरकार होती तेव्हा तर हे विहार मंजूर झाला आहे त्याला, आणि तेव्हा मंजूर झाला आणि आता ते काम सुरू करताय आणि तुम्ही आमच्या लोकांना बुद्ध बनवता. मी त्या हुशार लोकांसाठी दोन शासन निर्णय आणले. जो शासन निर्णय आपल्या करंबाड गावामध्ये जो मंजूर झाला पैसे तीस लाख रुपये, तो शासन निर्णय दहा ऑगस्ट दोन हजार तेवीस ज्या निर्णयाने ते पैसे मंजूर झाले, त्या शासन निर्णयामध्ये एक शब्द लिहिला होता की संदर्भ म्हणून एक शासन निर्णय होता नऊ मार्च दोन हजार अठराचा आणि एक निर्णय होता अठ्ठावीस जुलै दोन हजार एकवीसचा. काही हुशार लोक बोलले की ते शासन निर्णय काँग्रेसच्या काळामधले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, तेव्हा मी पण काँग्रेसमध्ये होतो. दोन हजार अठराचा हा जो निर्णय आहे तो या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाचा हा निर्णय आहे. या राज्यामध्ये धम्म केंद्र आणि बौद्ध विहार बांधकाम करावं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सुरू करण्याचा निर्णय. हा निर्णय महायुतीच्या काळात झालेला आहे. देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री असताना झालेला आहे. मला सांगा, या राज्यामध्ये पन्नास वर्षापेक्षा काँग्रेसचं सरकार राहिलं, पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्षाचं सरकार राहिलं. एकाही काँग्रेसवाल्याला, एकाही रिपब्लिकनच्या नेत्याला वाटलं नाही की या राज्यामध्ये वीस टक्केपेक्षा जास्त बौद्ध धर्माची संख्या, ह्या नव्यानं बौद्ध धर्म स्थापन झालेला आहे, या लोकांना विहाराची गरज भासणार आहे. एकाही नेत्यानं या राज्यामध्ये विहार बनवण्यासाठी भूमिका घेतली नाही. ती भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने घेतलेली आहे, हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो.